हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात. इतक्या वर्षात तिरस्कार करायला जमले नव्हतं, पण आता ते हो पाहत होते. त्याचं तिरस्काराचा परिणाम म्हणजे त्याचं आणि केतकीचं ठरलेलं लग्न. ज्या बेसवर मनात राग जागृत झाला होता तो बेसच नाहीसा झालेला. अन्वयचा आणि तिचा काही संबंध नाही कळाल्यावर तिच्याशी बोलल्याशिवाय आणि खरं जाणून घेतल्याशिवाय चैन पडणार नव्हतं. रस्त्यातच फोन करून त्याने अन्वयला मिताली पोहोचली का वगैरे विचारलं. ती ऑफिसमध्ये गेल्याचं कळलं. त्याने गाडी तडक प्रधान ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या ऑफिसमध्ये घेतली. मिताली आहे का आत? त्याने बाहेर तिच्या असिस्टंटला विचारलं. हो सर, मी सांगते त्यांना. समोरची मुलगी बोलतच होती, पण तोवर तो तिच्या केबिनचं दार उघडून आत शिरलेला. ती अगदी मग्न होऊन काम करत होती. तेवढ्यात दाराचा आवाज आला तिला. देसाई इंडस्ट्रीजसोबतच्या प्रोजेक्टचे चौथं आणि फायनल मॉड्यूलचं काम कसंही करून या आठवड्यात कंप्लीट करायचं आहे आपल्याला, समजलं ना? समोर लॅपटॉपकडे बघत ती म्हणाली. पण समोरून काहीच प्रतिक्रिया आली नाही म्हणून तिने मान वर करून पाहिलं तर धक्काच बसला समोर पाहून. तो एक एक पाऊल टाकत तिच्या समोरच्या चेअरवर येऊन बसला. हे म्हणजे फारच अपेक्षित नव्हतं. तिच्या टेबलवरचा फोन वाजला, पण तेही उचलण्याचं भान राहिलं नाही तिला. शेवटी नीलाच आत आली. मॅडम, मी सरांना सांगत होते, पण तेवढ्यात ते आत आले सुद्धा. सॉरी. ती बिचारी स्पष्टीकरण द्यायला आलेली. ठीक आहे, it's okay, मितालीने स्वतःला सावरत ती म्हणाली. मिस नीला, आम्हाला जरा महत्त्वाचं डिस्कशन करायचं होतं. समोरचा अर्धा तास तरी कोणी डिस्टर्ब करणार नाही ते बघा प्लीज, तो तिला म्हणाला. ठीक आहे सर. नीला निघून गेल्यावर त्याने तिच्याकडे नजर रोखून पाहिलं आणि तिला आता समोर कसं होणार याची धाकधूक लागून राहिलेली. तू मला न सांगता निघून का आलीस? त्याने तिच्या चेहऱ्यावरची नजर हटवता विचारलं. माझं काम झालं होतं म्हणून निघाले मी. मला वाटत नाही त्यात तुम्हाला सांगायची काही गरज आहे म्हणून. आणि काय महत्त्वाचं बोलायचं आहे? सगळं सॉर्टेड आहे माझ्याकडनं. फायनल मॉड्यूल या आठवड्यात कंप्लीट होईल आणि ते झालं की कळवते मी तुम्हाला. ती आवाज नॉर्मल ठेवत बोलली. रिअली? सगळं सॉर्टेड आहे? तो चेअरवरून उठला. हो, माझ्या साईडने तरी. तिने अजूनही स्वतःला नॉर्मल ठेवलेलं.
तुला कळतंय नीट मी कशाबद्दल बोलतोय ते? तर आता अद्वैतला तो विषय काढायचा होता जो त्याचा भूतकाळ होता. मला कामाव्यतिरिक्त तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. ती अगदी आवाजात कोरडेपणा ठेवत परत लॅपटॉपकडे वळत म्हणाली. तो तसा तिच्या बाजूला येऊन उभा राहिला आणि खाली झुकून तिची चेअर स्वतःकडे वळवली. अद्वैत प्लीज, माझं ऑफिस आहे हे, इथे तमाशा नको. सिरियसली? तमाशा न करण्याच्या गोष्टी कोण करतंय? स्वतः लोकांच्या आयुष्याचा तमाशा करणारी. मी माझ्या प्रश्नाचं उत्तर घेतल्याशिवाय जाणार नाही इथून. अद्वैत मितालीला म्हणतो. माझ्याकडे काहीच नाही तुला सांगण्यासारखं. तू निघालास तरी चालेल. मिताली अद्वैतला म्हणाली. That's will not happen for sure. मला सांग, जर तू आणि अन्वय तुम्हा दोघांचं काहीच नातं नाही तर मग तू काय करतेस त्याच्या घरात? It is none of your business. तो माझा पर्सनल प्रश्न आहे आणि मला तो बाहेरच्या लोकांशी डिस्कस करायचा नाहीये. मिताली अद्वैतला म्हणाली. कोण बाहेरचा? मी? And it's a completely my business. मला जाणून घ्यायचं आहे तुझ्याविषयी, अनिकाविषयी सगळं. अद्वैत आणि मितालीला म्हणाला. कशाला जाणून घ्यायचं आहे तुला आणि कुठल्या अधिकाराने? अद्वैत देसाई, तुम्ही विसरला असाल पण मी आठवण करून देते. आपल्यातलं सगळं संपलं आहे. 6 वर्षांपूर्वी तूच संपवलं होतंस. मग आता कशाच्या बळावर माझी उलट तपासणी करतोयस तू? मी काहीच सांगायला बांधील नाहीये तुला. मिताली अद्वैतला म्हणाली. त्यावेळी जे झालं त्यात माझी चूक नव्हती. मी तुला पुन्हा सांगायला हवं आहे का सगळं? हे बघ अद्वैत, चुकांचा आणि घडून गेलेल्या गोष्टींचा हिशेब मांडण्यात मला काहीच इंटरेस्ट नाही आणि वेळही नाही माझ्याकडे तेवढा. मला काम आहेत भरपूर. तू जाऊ शकतोस. ती त्याला पूर्णतः इग्नोर करत परत आपल्या जागेवर बसत लॅपटॉपच्या कीबोर्डवर बोट फिरवत म्हणाली. पण हे ऐकून तुला मी आधीच सांगितलेलं आहे, माझ्या प्रश्नांची उत्तरं घेतल्याशिवाय मी जाणार नाहीये. अन्वय जर शिवानीसोबत लग्न करणार आहे तर तू त्याच्या घरात काय करतेस? कुठल्या नात्याने राहतेस तिथे? आणि अनिका, ती कुणाची मुलगी आहे? त्याने मनातले सगळे प्रश्न भडाभडा फेकलेत तिच्यावर.
तर आता मितालीचं काय बोलावं आणि काय नाही होतं. तिच्यावर होतं तोपर्यंत ठीक होतं, पण गोष्ट अनिकावर आल्यावर मात्र ती हायपर झाली. मी तुला त्या दिवशीही सांगितलेलं, तिचा आणि तुझा काहीही संबंध नाही. तिचा बाप कोण आहे मिताली? ती अन्वयची मुलगी नाही, बरोबर? त्याने फक्त आपलं नाव दिलंय तिला आणि त्याबद्दल तू तसंही खूप प्रेम आहे त्याचं तुझ्यावर. तर त्यानंतर अद्वैत, तोंड सांभाळून बोल. एक शब्दही नको काढू इथून पुढे. माहीत नसलेल्या गोष्टींची शहानिशा न करता निर्णय घेणं स्वभावात आहे तुझ्या. माझ्या आणि अन्वयच्या नात्यावर चिखल फेकण्याचा काहीच अधिकार नाहीये तुला. मिताली म्हणाली. मुळात हे सगळं तू कुठल्या तोंडाने विचारतोयस मला? धोकेबाज, कॅरेक्टरलेस ही लेबल तर तू मला आधीच लावलेली, मग कशाला तुझा वेळ वाया घालवतोयस या सगळ्यात? आणि तुला का एवढं सगळं जाणून घ्यायचा पुळका आला रे आज? फक्त तुझ्या मनात शंका उत्पन्न झाल्यात म्हणून. ज्यावेळी मी सांगत होते त्यावेळी तर नाही ऐकलंस. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा आणि माझा काही संबंध नाही आता. तुझ्या नजरेत पैशांसाठी काहीही करू शकते ना मी? हीच ओळख आहे ना माझी तुझ्या नजरेत? ती तशीच ठेव. कोण समजतोस तू कोण स्वतःला? वाटेल तेव्हा धरावं आणि वाटेल तेव्हा भिरकावून द्यावं आणि परत मनात आलं म्हणून जाब विचारावा. तुझ्यासारख्या सभ्य सुसंस्कृत एवढ्या मोठ्या घरातल्या मुलाला शोभत नाही माझ्यासारख्या मुलीशी येऊन हे सगळं बोलणं, तेही स्वतःचं लग्न 4 दिवसांवर आले असताना. जा Mister Desai, don't waste your time. जा Mister Desai, don't waste your time, ती म्हणाली. तुम्हाला लग्नाची तयारी करायची असेल ना? ती डोळ्यातलं पाणी पुसत त्याच्याकडे पाहत म्हणाली. मला माझं जगू दे, तूही तुझ्या वाटेने जा. मिताली पुन्हा त्याला म्हणाली. हे सगळं बोलताना हृदयात वेदना होत होत्या, ज्या त्यानेच भरभरून दिलेल्या तिला. तर तो जे हे काही वागला होता तिच्याशी, त्याचाच आरसा दाखवला होता तिने. तिला कुठलेही प्रश्न विचारायचे अधिकार तर तो कधीच गमावून बसलेला आणि त्याचीच तिने आठवण करून दिली. माझ्याकडे तुला सांगण्यासारखं काहीही नाहीये. तू प्लीज जा इथून. माझ्यात ताकद नाही आता पुन्हा लढायची, झगडायची. थकले मी आता. ते दोन्ही हाताच्या तळव्यांनी आपले डोळे पुसत म्हणाली. प्रेम माणसाला अधिकार देते नक्कीच. किंबहुना तुम्ही ज्याच्यावर प्रेम न करता ती व्यक्तीची तिच्याविषयीची सगळे अधिकार बहाल करते तुम्हाला. पण ते अधिकार गाजवताना त्याला विश्वास आणि आदराची जोड हवी. मिताली म्हणते. त्याने सहन केलेला विरह आणि त्रास बस तेवढंच लक्षात ठेवून तो तिच्याकडे उत्तर मागायला आलेला. पण तिने सोसलेलं त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक होतं. ती बोललेली शब्द आणि शब्द खरा होता. फक्त जेव्हा तिने बोलून दाखवलं तेव्हा जाणीव झाली. तर त्याचनंतर त्याने निघताना तिच्या टेबलवर ठेवलेला अनिकाचा आणि तिचा फोटो पाहिला. तो हसरा फोटो पाहताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तर अद्वैत आता इथे इमोशनल झालेला आहे. खूप मोठं काहीतरी गमावल्यावर माणूस जसा खाली होतो ना, तशी फिलिंग आली त्याला. तो फोटो खाली ठेवून काही न बोलता तो तिथून निघून गेला आणि तो तिथून गेल्यावर तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्यांच्या नातं या वळणावर येऊन त्याचा शेवट असा होईल याचा तिने एक स्वप्नातही विचार केला नव्हता. आजोबांनी पाठवलेले फोटो पाहून नितेश आणि अथर्वने या मुलाला आपण आधी कुठे पाहिलं आहे का याचं बरेच वेळा शोध लावले, पण तो दूरदूरपर्यंत त्यांच्या ओळखीचा नव्हता. अथर्व याला नक्कीच त्याने कुठेतरी दूर ठेवला असणार, तो कधीच कुणासमोर यायला नको म्हणून. नुसतं फोटोवरून शोधणं मुश्किल आहे. याबद्दल कुणी काही सांगू शकेल तर ती फक्त जितूची बहीण, जर तिला माहिती असेल तर. कारण ही एवढी कामगिरी पार पाडायला सांगितलं म्हणजे नक्कीच कोणीतरी त्याच्या विश्वासातला असणार, त्याचा एखादा मित्र खूप जवळचा. तर मी पण तोच विचार करतोय, पण तिला याबद्दल काय सांगून विचारावं तेच कळत नाहीये. कुठला डाऊट नको यायला तिला, नाहीतर सगळ्यांवरच पाणी फिरेल, सगळ्यांवरच पाणी फिरेल. एक आयडिया आहे, तो बोलतो. कुठली? त्यानंतर तो म्हणतो, नितेशने त्याला आपली आयडिया सांगितली आणि त्याचनंतर अरे अरे वा नित्या, तू पण निशा वहिनीसोबत राहून CID part 2 बनलास. बरं मी निघतो आणि कळवतो तुला. नीट जा आणि फोन कर. अद्वैत आज येणार होता, जमलं तर उद्या भेटूयात त्याला, चालेल? तो म्हणतो. कधी काळी खूप सांगायचा प्रयत्न केला तुला, पण तेव्हा नाही ऐकलंस तू.
तिचं ते एकच वाक्य त्याला आठवत होतं पूर्ण रस्ताभर. विचार मग्न तो तसाच घरी आला. तर त्यानंतर अद्वैत, आलास तू? उशीर झाला रे यायला, साधना त्याला पाहून म्हणाल्या. त्यानंतर अद्वैत म्हणतो, आई आजोबा कुठे आहेत? आप्पा नाही आहेत घरी. काल संध्याकाळी पण बाहेर गेलेले आणि आज सकाळी सुद्धा. विचारलं तर काही सांगितलंच नाही. तू फ्रेश हो, मी कॉफी आणते. साधनाला खरं तर तो आल्यावर त्याचं चिडणं ओरडणं अपेक्षित होतं, पण तो तसं काहीच वागला नाही. अगदी शांत होता. साधनाला त्याला पाहून जरा बरं वाटतं. आई, मी रूममध्ये आहे जरा वेळ. अरे केतकी येईल जरा वेळात तिच्यासोबत. पण त्याचं पुढचं बोलणं न ऐकताच तो तिथून निघूनसुद्धा गेला. काय सुरू आहे या पोरांचं काही कळतच नाही. फोनवर किती चिडचिड करत होता आणि आता आज? त्या हातातलं काम करत मनाशीच म्हणाल्या. अद्वैत रूममध्ये आला. नेमकं कशाचं दुःख होत आहे, कुठला त्रास होतोय आपल्याला, त्याचं त्यालाच कळत नव्हतं. तिने उत्तर द्यायचा साफ नकार नाकारलं म्हणून, माझा तिच्यावर काहीच हक्क नाहीये हे तिने स्पष्ट सांगितलं म्हणून, केतकीशी मनाविरुद्ध लग्न करतोय म्हणून, की त्यावेळी केलं ते चूक होतं की जाणीव हलकीशी मनात थिरकाव करू पाहत होती म्हणून. कदाचित ही सगळीच कारणं होती एवढा त्रास व्हायला. अथर्व जितूच्या घरी आला. आज परत एकदा एक ड्रामा करायचा होता त्याला. त्याने दरवाजाची बेल वाजवली आणि काही सेकंदामध्ये दार उघडलं गेलं. समोर पाहताच त्याला आश्चर्याचा धक्का बसला आणि तोही एवढा की बस तो कोसळायचा बाकी होता. कोण हवंय तुम्हाला? समोर उभ्या असलेल्या माणसाने विचारलं. अथर्व मात्र अजूनही शॉकमध्येच होता. कोण आहे रे सतीश? आतूनच सारिका म्हणजेच जितूच्या बहिणीचा आवाज आला आणि ती बाहेर आली. अरे अजय, तू आज इकडे? सतीश, अरे वाटेतून बाजूला हो जरा, त्याला आत येऊ दे, त्याची बहीण बोलते. तसं सतीश अथर्वकडे पाहतच तिथून बाजूला झाला, पण त्याच्या डोक्यातले विचार मात्र फिरायला लागले. ज्याला कसं शोधायचं म्हणून नितेश आणि अथर्व दोघेही कालपासून डोकं खाजवत होते. तो स्वतः घेऊन समोर उभा होता. अथर्वने कसंबसं स्वतःला नॉर्मल केलं. कधी याची कॉलर पकडून गळा आवळतो अशा काहीशा फिलिंग्स आलेल्या त्याला, पण सध्या सगळं शांततेत घेणं गरजेचं होतं.
सतीश हा अजय, जितूचा फार जुना मित्र आणि अजय हा सतीश, माझा होणारा नवरा. सारिकाने ओळख करून दिली. त्यानंतर आता त्याला आणखीन मोठा धक्का बसतो. अथर्व पुन्हा एकदा शॉकमध्ये जाता जाता राहिला. इकडे कसं काय येणं केलं? सारिकाने ॲक्च्युली माझी एंगेजमेंट आहे, त्याचं कार्ड द्यायला आलेलो. अथर्व जे सुचलं ते बोलून गेला. तर अरे वा, अभिनंदन. सारिका अगदी मनापासून मिळाली त्याला. तर सतीश मात्र अजूनही त्याच्याकडे संशयाने पाहत होता आणि अथर्व त्याच्या चेहऱ्याकडे. त्याला आपला संशय तर आलेला नाहीये ना याचं जजमेंट घेत होता. कुठे आहे मग, दे ना. सारिका म्हणते. काय? अथर्वने समजून विचारलं. अरे कार्डबद्दल बोलते मी, तेच द्यायला आलास ना तू? त्याची बहीण म्हणाली. तर त्यानंतर मी फक्त सांगायला आलोय, ॲक्च्युली कार्ड छापायला दिली आहेत, तो बोलतो. त्याचा उडालेला गोंधळ सतीशच्या शातीर नजरेतून सुटला नव्हता. म्हणजे मी इथेच कार्ड छापायला टाकायला आलो तर म्हटलं तुम्हाला भेटून जावं. अथर्व बाजू सावरत बोलला. बरं बरं केलंस, बस, मी पाणी आणते तुझ्यासाठी. ती आत गेली. सारिका त्याच्यासोबतच्या आधीच्या भेटीमुळे तिला एवढा जेन्युइन वाटला की त्याच्यावर जरासुद्धा शंका आली नाही तिला. सतीशही तिच्या मागोमाग गेला. सारिका, कोण आहे हा आणि तू कशी ओळखते याला? आणि महत्त्वाचं म्हणजे याला इथला पत्ता कोणी सांगितला? सतीशने तावातावाने विचारलं. सतीश, मी सांगितलं ना तुला, जितूचा मित्र आहे तो. मागे भेटून गेला एकदा. मी जितूच्या सगळ्या मित्रांना ओळखतो. हा असा कोणीच मित्र नाहीये त्याचा. अरे मग खोटं बोलतोय का हा तो? तुला ना सवयच झालीये सगळ्यांवर संशय घ्यायची. क्राईम पेट्रोल जरा कमी पाहत जा. सारिका त्याला हसूनच म्हणाली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. हा फोन का सुरू केला तू? एवढ्या वर्षांपासून बंद असलेला फोन सुरू झालेला पाहून त्याचं आणखीन डोकं सटकलं. अरे का म्हणजे, एवढे दिवस बंद होता ना, काय फरक पडतो सुरू केला तर? मला ना तुझं आणि जितूचं कधी कधी कळतच नाही. घराचा ॲड्रेस कुणाला सांगू नका, फोन स्विच ऑफ ठेवा. त्या अजयवर संशय घेण्यापेक्षा तू तुझ्यावर संशय घे एकदा, नक्कीच काहीतरी सापडेल. तिने पाण्याचा ग्लास उचलला आणि बाहेर यायला निघाली. ती दोघं आत गेलेली पाहून अथर्वने पटकन फोन काढून नितेशला मेसेज केला.
I caught him, he is here only. राघवला पटकन दोन माणसांना जितूच्या घराबाहेर पाठवायला सांग. याला आत्ताच उचलावं लागेल. तो मेसेज वाचून नितेश जबरदस्त खुश झाला. आज सारिकाकडून काही कळलं नाही तर कसं करायचं म्हणून विचार करून त्याच्या डोक्याचा भुगा झालेला. नुसता फोटोच्या जोरावर कसा शोधायचा त्याला? आधीच वेळ कमी होता त्यांच्या हातात आणि ज्याचं नावही माहीत नाही त्याला शोधणं म्हणजे महादिव्य होतं. पण इथे तर कामच सोपं झालेलं. त्याने अथर्वने लिहिलेलं शेवटचं वाक्य वाचून डोक्याला हात मारून घेतला. एका डॉक्टरला भाईगिरीचं काम सांगतो हा. नितेशने ताबडतोब राघवला फोन केला आणि त्याच्या दोन पोलिसांना जितूच्या घराबाहेर थांबायला सांगितलं. राघव म्हणजे त्यांचा पोलीस खात्यातला माणूस DSP होता. राघवशी बोलून झाल्यावर तो एकटाच गालात हसत बसलेला. तो जो कोणी होता तो आता सापडला आणि त्याचमुळे आता इथे मिताली आणि अद्वैत दोघांमध्ये सगळं व्यवस्थित होईल असा विचार करत, नितेश, अरे असा एकटाच काय हसत बसलेला? अथर्वचा काही फोन आला होता का तुला? निशाने त्याला विचारलं. निशा, तुला ती म्हण माहितीये का कुठली? जिसे ढूंढा गली गली ओ मेरे घर के पीछे मिली. म्हणजे कळेल असं बोलशील का? अगं तो फोटोतला सापडला. काय सांगतोस? कुठे? निशा त्याला विचारते. जितूच्याच घरी. तुझं गेसवर्क बरोबर होतं, तो बोलतो. मग आता काय करायचं? इतक्या वर्षांआधी चुकलेलं सगळं सगळं व्यवस्थित करायचं. आता राघवला सांगितलं आहे मी. तो जितूच्या घरी त्याची माणसं पाठवतो आहे. त्याचनंतर पण अथर्व, त्याचा संशय आला तर? एक नंबरचा ड्रामेबाज आहे तो, करेल काही ना काही मॅनेज. जोवर नितेशकडून ग्रीन लाईट येत नाही तोवर त्या सतीशला तिथंच अडवून ठेवणं भाग होतं. अथर्वला तोपर्यंत खिंड लढवायची होती. तो जर सटकला असता तर मग शोधणं कठीणच झालं असतं. सारिका पाणी घेऊन आली. Thank you ताई. तर अथर्व बोलतो, कुठली मुलगी आहे? ती विचारते. इथलीच, पुण्याची आहे. अरे वा, मग पुण्याचा जावई होणार म्हणजे तू, ताई म्हणते. तर त्यानंतर हो, तो उगाचच लाजत म्हणाला. तू कधीपासून ओळखतोस जितूला? सतीशने विचारलं.
त्याचनंतर अरे ते आपलं कॉलेजपासून. अथर्व म्हणतो, अच्छा, पण जीतू कधीच काही बोलला नाही तुझ्याबद्दल. तर आता याचे प्रश्न सुरू होतात. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.